श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. उद्या आहे विजयादशमी दसरा. उद्याचा मुहूर्त हा 3.5 मुहूर्तांपैकी एक असा विशेष मानला जातो. उद्या तुम्हाला जे काही हवे त्याची खरेदी तुम्ही करू शकता. सोनं असेल, गाडी असेल, घर असेल, काय जी प्रॉपर्टी असेल, चांदी असेल, पैंजण असेल, तुमच्या घरातली छोटी मोठी वस्तू, कुणी वॉशिंग मशीन घेतं, कुणी गिरणी घेतं, कोणी फ्रीज घेतं, बऱ्याचशा गोष्टी तुम्ही उद्या घेऊ शकता. मिक्सर घेतं, म्हणजे रोजच्या आयुष्यातील वापरातील गोष्टी तुम्हाला उद्या घेण्यासाठी दिवस बघावा लागत नाही. मात्र सोनं आता आपण जवळजवळ काहीतरी 1,10,000 झालेलं आहे, त्यामुळे सोने खरेदी जवळजवळ अशक्य आहे. मात्र उद्या तुम्हाला एक चांदीची वस्तू खरेदी करायची आहे, ती म्हणजे आपट्याचे पान. चांदीचे आपट्याचे पान उद्या आणायचे, त्याची विधिवत पूजा करायची आणि ते महाराजांना किंवा माता लक्ष्मीला व्हायचे आणि त्यानंतर तिजोरीमध्ये ठेवायचे. असे प्रत्येक वर्षी करायचे. याचा अनुभव लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप खास येतो. छोट्यात छोटं अगदी पान आणलं जे 300-400 रुपयापर्यंत असेल तरीही चालेल. असं काही नाही की खूप मोठं पान आणलं तर खूप चांगले फायदे होतील, लहान पान आणलं तर नाही होणार, असं काहीच नाही. त्याच पद्धतीने जर तुमच्या ओळखीमध्ये किंवा तुमच्या कुटुंबामध्ये अतिशय श्रीमंत व्यक्ती असेल, मात्र ती श्रीमंत व्यक्ती कशी, त्याच्या शिक्षणाने, त्याच्या कर्तृत्वाने ती श्रीमंत आहे, त्याचं घर भरलेलं आहे, त्याला कोणतंही व्यसन नाही, किंवा ज्या घरामध्ये एक म्हणतो ना आपण हसरं खेळतं घर, श्रीमंत म्हणण्यापेक्षा हसरं खेळतं आणि जिथे चांगल्या मार्गाने पैसा येतो, जिथे मुलं मुली हसून खेळून स्त्रिया नांदतात, अशा कोणत्याही चांगल्या घरातून, श्रीमंत घरातून त्या व्यक्तीला सांगायचे की मला चांदीचे आपट्याचे पान भेट द्या. आता आपल्या जवळची व्यक्ती असल्यावर तुम्हाला ती कधीच नाही म्हणणार नाही. ती तुमची आई असू शकते, बहीण असू शकते, चांगली एखादी मैत्रीण असू शकते. मात्र हा घर असं हवं ज्यामध्ये विनाकारण खूप जास्त तंटा, भांडणं किंवा काही जास्त हे नको, किंवा देवधर्म करणारी तरी ती स्त्री असावी, एवढी एकच अट आहे. आता ते जे पान आहे ते आपल्याला त्यांच्याकडून घ्यायचं आहे. उद्याच देवघरामध्ये त्याची पूजा करायची आहे, पाण्याने अभिषेक करायचा.
मध्ये उठावं लागलं, त्याबद्दल माफी असावी, गॅसवर हे जळत होतं. तर ते जे पान आहे ते घरात सदन घरातून आणायचं. थोडक्यात सांगते मी तुम्हाला की त्या घरातून आणलेलं जे पान आहे ना, चांदीचं पान, ते तुम्हाला कायम बरकत देईल. त्यामुळे मी आज हा व्हिडिओ टाकते की तुम्हाला जर कोणी तसं असेल, दारू पिणाऱ्याच्या घरातून आणायचं नाही, कोणतंही व्यसन आहे ज्या व्यक्तीला त्या घरातून आणायचं नाही, जिथे जुगार सट्टा किंवा लॉटऱ्या अशा गोष्टी खेळल्या जातात आणायचं नाही, जिथं अगदी सरस्वती ज्याच्यावर आशीर्वाद आहे अशा चांगल्या घरातून ते पान तुम्हाला आणून त्याची पूजा करायची आहे आणि ते कायम पर्समध्ये ठेवा किंवा तिजोरीत ठेवा. आता दुसरा एक आपला केंद्रातील म्हणजे गुरुमाऊलींनी सांगितलेला स्वामी समर्थ दिंडोरी प्रणित केंद्रातील एक उपाय तुम्हाला सांगणार आहे, जो आपण प्रत्येक भक्त दरवर्षी करत असतो, पण काही वेळेस काही लोक विसरतात किंवा केंद्रामध्ये जाणं होत नाही, कुणाकडे मासिक नसतात, तिथनं जे मिळतात त्यामध्ये सगळी माहिती असती, ते मासिक नसतात, त्यामुळे असं बऱ्याचदा होऊ शकतं की तुमच्याकडं तो उपाय तुम्हाला माहीत नसेल. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, अशी आपट्याची सुंदर पानं उद्याच्या दिवशी लागणार आहेत आपल्याला. हे एक पान आहे, हे दुसरं पान आहे, हे बघ, हे दुसरं पान, 1 2 आणि हे आहे तिसरं पान. आता हे जे तिसरं पान आहे त्यातलं आपल्याला निम्म घ्यायचं आहे. हे बघा, हे असं निम्म. आता ही झाली माझी सेवा बरं का, ही माझी सेवा. असंच मी आता अडीच पान अखिलेशला देणार, अडीच पान ओवीला देणार, म्हणजे माझ्या घरात 3 जणांची ही सेवा होणार किंवा उपाय, ज्याला सेवा उपाय आपण काहीही म्हणू शकतो. स्वामी समर्थ केंद्रामध्ये ह्याला तोडगाच म्हणतात. आता ही जी पानं आहेत, ही पानं जी आहेत ती स्वच्छ धुवायची, कोरडी करायची. याच्यावर चंदनाचा एक एक टिळा लावलात तरीही चालेल, नाही लावलात तरीही चालेल. आणि ही जी पानं आहेत ती आपल्याला महाराजांना व्हायची आहेत. महाराजांना सगळ्यात आधी आपण सोनं द्यायला सुरुवात करतो, ती कुणापासून करावी तर देवापासून करावी. मूर्ती असेल मूर्तीला, फोटो असेल फोटोला, असं चरणांपाशी लावायचे, हाताला लावायचे. आता ही आपली अडीच पानांची सेवा झाली नाही अजून, ही अडीच पानं व्हायची. त्यानंतर 11 माळी, उद्या दसरा आहे आणि त्यामध्ये उद्या गुरुवार पण आला आहे, त्यामुळं स्वामी सेवा सुरुवात करायला उद्यासारखा सुंदर दिवस नाही. ताई मासिक धर्म आहे, सुतक आहे, पिरियड आहे, घरातल्या कुणाकडून तरी मिस्टर, मुलगा, मुलगी यांच्याकडून करून घ्या. जर नसेल मासिक धर्म सुतक तर तुम्ही स्वतःच करा. उद्या गावाला जाणे, बाकीचे जेवण पार्टी काही करू नका, पण उद्या ही सेवा करा. तर ही अडीच पाने व्हायची. त्यानंतर 11 माळी श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ 11 माळी जप करायचा. कृपया असे प्रश्न विचारू नका, ताई वेळ नाहीये, एक माळ करू का, दोन माळ करू का? दसरा आहे, गांधी जयंती आहे, बौद्ध जयंती आहे, उद्या सार्वजनिक सुट्टी, सरकारी सुट्टी आहे, त्यामुळे वेळ काढायचाच आहे, वेळ कधी निघत नसतो. त्यामुळे अगदी मान्य आहे, सकाळी उद्या पुरणाचा स्वयंपाक असेल, सगळं असेल, सगळं झाल्यावर निवांत 12 ते 12:30 दत्त महाराजांचा भिक्षेचा काळ आहे, तेवढा काळ सोडून द्या आणि त्यानंतर तुम्हाला बसायचं आहे. आता 11 माळी महाराजांचा जप झाला, 11 माळी नवारणव मंत्र, ओम एम रीम क्लीम चामुंडाई विच्छई, ओम एम रीम क्लीम चामुंडाई विच्छई, 11 माळीच करायचा. हा सुद्धा मी तुम्हाला नेहमी कधीही सांगत नाही, एक माळी करा, एक माळ करा, 11 वेळा करा, मी पण नेहमी सांगते. पण उद्याची ही सेवा आपल्याला स्वामींचा उपाय चुकवायचा नाहीये. त्यानंतर तुम्हाला आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथात नाहीये, पण गुगलला सर्च करा विजय सुक्त. विजय सुक्त हे एकदा तुम्हाला वाचायचे आहे. त्याचा ग्रंथ पण मिळतो लहान नुसता, ते विजय सुक्त नावाचा. तर एकदा तो पठण करायचा आहे आणि त्यानंतर ही पाने जी आहेत ती एखाद्या पिशवीत किंवा लाल कपड्यात घालून सुरक्षित ठिकाणी ठेवायची आहेत. कुठं? कपाट, तिजोरी, पॉकेट, जिथं पिरियडचा वगैरे हात लागणार नाही अशा ठिकाणी ठेवायची आहेत. आता ही जी तोडगा आहे, हा जो उपाय आहे तो आपल्याला आयुष्यामध्ये विजयप्राप्ती म्हणजेच विजय मिळवून देण्यासाठी करायचा असतो. कुठे जाताना करायचा? आता समजा माझा मुलगा आहे, आता तो परीक्षेला निघालेला आहे किंवा नोकरीला इंटरव्ह्यूला निघालेला आहे, त्याला सांगायचं ही पानं घे, हातामध्ये डिशमध्ये समोर ठेव, परत एकदा 11 माळी स्वामी समर्थ, 11 माळी नवारणव मंत्र, एक वेळा विजय सुक्त म्हण आणि ही पानं अतिशय श्रद्धेनं महाराजांच्या चरणांशी लावून सोबत ने. त्या व्यक्तीला अभ्यास तर करायचाच आहे, 100% अभ्यास करायचा आहे. तो जो मुलगा आहे परीक्षेला जाईल, इंटरव्ह्यूला जाईल, त्याला यश आल्याशिवाय राहणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे ज्यांना केस चालू आहेत कोर्टात, जमिनीच्या असतील, डिवोर्सच्या असतील, प्रॉपर्टी वेगवेगळे काही केस असतात, कुणावर खोट्या केस लादल्या जातात, अशा केसमध्ये तुम्हाला जर विजय मिळवून घ्यायचा असेल तरीही सेम सेवा ही पानं घेऊन कोर्टात जायच्या आधी 1-2 तास करायची. ही पानं अतिशय श्रद्धेनं जवळ ठेवायची. माझं काम झालंच आहे महाराज, धन्यवाद म्हणायचं, महाराजांना मुजरा करायचा आणि घरातून निघायचं. कुठलंही काम असू दे, मग तुम्हाला मुलगा म्हणजे काय म्हणतात त्याला, लग्न ठरवायला जायचं आहे, मुलगा मुलगी बघायला जायचं आहे, एखाद्या ठिकाणी घर बघायला जायचं आहे, कर्ज मंजूर करायला जायचं आहे, कुठलेही चांगले काम करायला जाताना ही सेवा. आता मुलगा बघायला जाताय तर मुलीला करायला जावा, मुलगी बघायला जाताय तर मुलाला करायला लावा. अगदीच काही मुलं असतात की मी नाही करणार, तुझं तू कर. खरं तर असं नाही पाहिजे, ज्याची सेवा त्यानंच केली पाहिजे. पण नसतील ऐकत तुमची मुलं तर मग त्यांच्याऐवजी तुम्ही करा, त्याच्या खिशामध्ये किंवा तुमच्या सोबत ठेवा, श्रद्धेनं ठेवा आणि मग बघा त्याचा काय उपयोग होतो ते. धनप्राप्तीसाठी सुद्धा म्हणजे लक्ष्मी प्राप्तीसाठी सुद्धा ही सेवा आपल्याला करायची आहे. अशा वेळेस 11 वेळा 11 माळी श्री स्वामी समर्थ, 11 वेळा नवारणव मंत्र, 11 माळी नवारणव मंत्र, एक वेळा श्री सुक्त, एक वेळा व्यंकटेश स्तोत्र आणि एक वेळा विजय सुक्त. हे जे तुम्हाला आहे ते तुम्हाला एक एक वेळा म्हणायचं आहे लक्ष्मी प्राप्तीसाठी. आणि बाकी कामांसाठी श्री सुक्त आणि व्यंकटेश स्तोत्र नाही म्हटलात तरीही चालेल. तर अशी ही उच्च कोटीची सेवा जी फक्त आणि फक्त उद्याच करता येईल. आता प्रश्न येईल की ताई गेल्या वर्षाची पानं काय करायची, तर गेल्या वर्षाची जी अडीच पानं आहेत ती यावर्षी तुम्ही विसर्जन करू शकता, त्याच्यामध्ये काहीही हरकत नाहीये. तर अशा पद्धतीने सगळ्यांनी ही अडीच पानाची सेवा करा, त्याचा लाभ घ्या. स्वामी उपाय, स्वामी सेवा कधीही वाया जात नाही, ती वाढत जाते. चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.